गेल्या चाळीस वर्षापासून पश्चिम महाराष्ट्राची जनता व वकील मंडळी पक्षकार अपील करते, याचिका दाखल करते, ज्यांचा अनेक कारणांसाठी हायकोर्टात वारंवार यावं लागतं, असे नागरिक एरजाऱ्यावरच त्यांचं आयुष्य जाऊ लागलंय. यामधून त्यांचा होणारा खर्च, जाणारा वेळ, कुठल्याही निर्णय शेवटी आपल्या बाजूने न होता शेवटी पश्चाताप, या सर्व गोष्टींची उच्च न्यायालयाने व राज्य सरकारनं दखल घ्यायला पाहिजे होती, परंतु ती अजूनपर्यंत दखल घेतली गेली नाही. मुंबई उच्च न्यायाधीश, महाराष्ट्राचे आत्तापर्यंत झालेले मुख्यमंत्री यांना अनेक संघटनांना दिलेली आत्तापर्यंतची निवेदन यावर कुठलाही तोडगा निघाला नाही. अनेक वेळा आंदोलन करून सुद्धा राज्यातील राज्यकर्ते यांनी कोल्हापुरात उच्च न्यायालयाचे खंडपीठ होण्यासाठी प्रयत्न केले नाहीत, हे आत्तापर्यंतच्या कृतीवरून दिसून येत आहे. पश्चिम महाराष्ट्रातील वकिलांनी लोकशाहीच्या पद्धतीनं वेगवेगळे आंदोलन करून सुद्धा कुणीही लक्ष घातलं नाही. नागरिक आपला टोह फाडून विनंती करून कोल्हापूर इथं पश्चिम महाराष्ट्रासाठी हायकोर्टाचे खंडपीठ व्हावे या मागणीसाठी सरकारी दरबारी विनंती करत आहेत, तरीही कोणी लक्ष दिलं नाही. गेल्या चाळीस वर्षापासून कमीत कमी दहा मुख्यमंत्री झाले असतील तरी कुणी कोल्हापुरात हायकोर्टाचे खंडपीठ व्हावे म्हणून लक्ष घातलं नाही. बेळगाव सीमावादाप्रमाणे हा प्रश्न रखडत ठेवलाय, याची खंत मला जाणवते. म्हणून पश्चिम महाराष्ट्रातील काही वकील मंडळींनी मला कोल्हापूर इथं खंडपीठांचं बेंच स्थापन व्हावे म्हणून आपणच लक्ष घालावे अशी विनंती केली आहे. म्हणून मी काही वकील मंडळींना घेऊन पश्चिम महाराष्ट्र खंडपीठ कृती स्थापन करून मी येत्या काही दिवसांमध्ये कोल्हापुरात खंडपीठ होण्यासाठी लक्ष घालणार आहे, अशी माहिती पश्चिम महाराष्ट्र खंडपीठ कृती समितीचे नवनिर्वाचित अध्यक्ष माननीय संतोष पाटील यांनी दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात माहिती दिली आहे. डॉक्टर श्रीकांत भोसले, उदय वार्ता न्यूज, मिरज तालुका प्रतिनिधी, संपादक आवाज सांगली वृत्तपत्र.